काही दिवसांपूर्वी माझ्या शाळेचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला, म्हणजेच Get-Together झालं. तर हा जो कार्यक्रम होता तो माझे पहिली ते चौथी इयत्तेचे जे वर्गमित्र आणि मैत्रिणी होते, आम्ही मिळून अरेंज केलेला होता आणि आमचे जे शिक्षक होते त्यांना बोलवलेलं होतं. आणि सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही पंचवीस वर्षानंतर भेटलेलो होतो, त्यामुळे आम्हाला जो आनंद झालेला होता ते काही मी शब्दात सांगू शकत नाही. तरीही हा छोटासा ब्लॉग मी त्याचा बनवलेला आहे, जो मी तुम्हाला शेअर म्हणजे तुमच्यासोबत शेअर करते की आम्ही त्या दिवशी कसा एन्जॉय केला. कारण एवढ्या वर्षांनी आम्ही आमच्या शिक्षकांना असं समोर बघत होतो, मित्रमैत्रिणींना समोर बघत होतो, त्यामुळे खूप आनंदाची गोष्ट होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत. कार्यक्रमासाठी मी सर्वात आधी पोहोचले होते, कारण कार्यक्रमासाठी लागणारं जे काही सामान होतं, रांगोळी होती, ते माझ्याकडं होतं, त्याच्यामुळे मी आधी गेले. त्याच्यानंतर काही वेळातच माझ्या बाकीच्या मैत्रिणी आल्या आणि त्यांनी रांगोळीला सुरुवात केली. आणि बाकीची जी गावातली मुलं जी आहेत ते खूप आधी लवकर म्हणजे पहाटे म्हणा लवकर उठून गेलेले होते शाळेमध्ये आणि त्यांनी सा शाळेत वर्ग वगैरे साफसफाई केलेली होती. जिथं बसायचं होतं किंवा जिथे कार्यक्रम घ्यायचा होता त्या ठिकाणची साफसफाई त्यांनी एकत्र मिळून केलेली होती. तर मुलांनीही खूप मदत केली आणि साफसफाई करून पुन्हा ते घरी आवरण्यासाठी निघून गेलेले होते. आणि त्यानंतर आम्ही मुली आलो आणि त्याच्यानंतर मग रांगोळी किंवा बाकीचं थोडंफार जे डेकोरेशन जे होतं ते आम्ही केलेलं होतं. तर ही आहे माझी शाळा आणि आता जरी ही अतिशय छान म्हणजे असं गेट वगैरे दिसत असेल तर असं काही नव्हतं आधी. तर हे अलीकडे त्यांनी व्यवस्थित बांधले गेलेले आहेत आणि काही गोष्टी आहेत त्या आहेत तशाच आहेत, म्हणजे जशा पंचवीस वर्षापूर्वी होत्या तशाच आहेत. आणि ही ती शाळा आहे जिथे आम्ही वाढलो, एकत्र खेळलो, बागडलो. आणि इथे बरीचशी झाडं होती ती सुद्धा आता दिसत नाही आहेत, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं, कारण त्या बऱ्याचशा आठवणी होत्या. म्हणजे त्या झाडाच्या खाली आम्ही अगदी जेवायला बसत होतो रोज. तर हा जो ग्रुप दिसतोय हे माझे वर्गमित्र आणि मैत्रिणी आहेत आणि सगळेजण आता वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत, जॉब करतात, लग्न झालेत मुलींची, सा सासरी सगळे असतात आणि प्रत्येकाला इथे एकत्र येणं शक्य होत नाही. आणि म्हणूनच आम्ही असं ठरवलेलं होतं की आपण सगळ्यांनी शाळेतच भेटायचं, कारण बरेच जण जे असतात, जे असे कार्यक्रम असतात, स्नेहसंमेलन किंवा असं काही घ्यायचं असतं त्यांना, ते हॉटेलमध्ये वगैरे घेत असतात. पण आमची अशी प्रामाणिक इच्छा होती की आपल्याला शाळेतचे दिवस जे आहेत ते तसेच जगायचे आहेत, सो आम्हाला शाळेतच यायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलेलं होतं की काहीही झालं तरी आपला जो कार्यक्रम आहे तो शाळेतच होईल. आणि आपले शाळेचे शिक्षक आहेत त्यांना बोलव बोलवण्यात आलेलं होतं, ते सुद्धा खूप आनंदानं आलेलं होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पंचवीस वर्षात इतके कुठेतरी असे भरभर निघून गेलेत, प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात इतके पुढे गेलेले आहेत की त्यांना अगदी एकमेकांना भेटणंसुद्धा अशक्य झालेलं असतं. आणि अशा वेळेला जर जुने आपले मित्रमैत्रिणी एकत्र आले तर सगळे खुश होतील, आनंदित होतील, म्हणूनच हा कार्यक्रम घेतलेला होता. तर सगळ्यांना असं सगळे जमले आणि त्यानंतर आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. सगळ्यांचं स्वागत केलं, <laughs> सगळ्यांना पुष्पगुच्छ दिलेलं होतं, स्वागत केलं सगळ्यांचं. आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या वर्गाकडे. तर ज्या वर्गामध्ये आम्हाला आमचे शिक्षक रोज शिकवायचे, आमचे तास घ्यायचे, तर तो हाच वर्ग आहे. आणि इथे बऱ्याच गोष्टी आता बदललेत, पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. कारण आता जसे दिवस बदलतात, नवीन नवीन पिढी येते, तसं तसं वेगवेगळ्या गोष्टी अपडेट होत असतात. त्या पद्धतीने ते भिंतींवरती रंगीबेरंगी काही कोट्स लिहिलेले होते, म्हणजे सुविचार लिहिलेले होते किंवा त्यांच्या शाळेचा अभ्यासातल्या काही गोष्टी लिहिलेल्या होत्या. तर खूप छान वाटत होतं हे. आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही जेव्हा होतो तेव्हा आम्हाला बेंचेस वगैरे खूप नंतर आले, पण सुरुवातीला आम्ही खालीच बसत होतो, जमिनीवरती बसायचो. पण आता ना असे छोटे छोटे बेंच आले, तर हे बघून असं फारसं छान वाटत होतं, असे क्यूट छोटेसे बेंच. आणि आम्हाला तर बसताच येत नव्हतं, आमचे पाय असे अगदी तिरके तिरके करून आम्ही बसत होतो, कारण ऑफकोर्स हे हे जे बेंच होते ते लहान मुलांसाठीच होते. तर तुम्ही बघत असाल सगळेजण तिरके तिरके बसलेत, कारण कोणालाच व्यवस्थित बसता येत नव्हतं.
गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का गंगा यमुना या मिळाल्या, उभय पित्त.
छडी वाजे छमछम विद्या येई घमघम असं म्हणतात, ते काही उगाच नाही. आमचे हेच जे शिक्षक आहेत यांनीच आम्हाला चांगलं वळण लावण्यासाठी कधी कधी आम्हाला छड्या दिलेल्या आहेत. आणि आज ते आठवलं की आम्हाला अगदी हसायला येतं, पण खरंच लहान वयात वळण लावण्यासाठी त्यांनी जे काही केलं ते योग्यच केलं असं मी म्हणते. आणि त्याच त्याच एका कारणामुळे आज आम्ही सगळे आपापल्या क्षेत्रामध्ये पुढे आहोत, यशस्वी आहोत. आणि त्याच गोष्टीची आठवण म्हणून आम्ही हा छड्यांचा कार्यक्रम सुद्धा केला.
इथे बघ फुलांचे.
हे ऑफिस छान बनवलंय ना, सुंदर.
हम्म. सगळं नवीन केलेलं दिसतंय सगळं.
कार्यक्रम सुरू करायचा होता साधारण दहाच्या आसपास, पण आम्हाला कार्यक्रम सुरू करण्यासाठी ऑलमोस्ट एक दीड तास लेटच झालेला होता. त्याच्यामुळे आम्ही सर्वात आधी ठरवलेलं की जेवायला असाही खूप लेट होणार होता, तर आम्ही सर्वात आधी सगळ्यांना नाश्ता द्यायचं ठरवलं, जेणेकरून एकदा पोट भरेल आणि सगळे थोडेसे रिलॅक्स होतील आणि त्यानंतर आपलं आप आपला जो मुख्य कार्यक्रम आहे त्याच्याकडे वळता येईल. तर इथे दिसत असेल तुम्हाला आमचे शिक्षकसुद्धा आलेत, तर त्यांनीसुद्धा नाश्ता केला नसेल, म्हणून मग आम्ही म्हणलं की चला आधी सगळ्यांनी नाश्ता करून घेऊया आणि मग बाकीचं काम करूया.
राष्ट्रगीत शुरू करेंगे. राष्ट्रगीत शुरू. मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे माता अनाथांच्या नाथा, शरण मी आलो तुला भगवंता, मोकळे प्रांगण तुझेच की सारे, तुझ्या झाडवेली चंद्र सूर्य तारे, प्रभु जगन्नाथा भगवंता. ज्ञानया तुकया नामा माता यांना उद्धारिले, दुष्ट कंस गेला, रावण मारिला, घातले तळाला, तूच रे अनंता, दीना सीता माता यांना उद्धारिले, दुष्ट कंस गेला, रावण मारिला, नावे तुझी नाना कळेना ठिकाणा, शोध सापडेना तुझा कृपावंता.
राष्ट्रगीत आणि प्रार्थना झाल्यानंतर आम्ही आमच्या शिक्षकांचं स्वागत केलं. तर त्यांच्यासाठी आम्ही नारळ, शाल आणि फुलझाड आणलेलं होतं. तर फुलझाड यासाठी की त्यांनासुद्धा हे फुलझाड आहे ते त्यांच्या घरी लावतील आणि त्याला फुले येतील तेव्हा त्यांना त्यांच्या मुलांची म्हणजेच आमची आठवण येईल. तर या एका उद्देशानं आम्ही ठरवलेलं की त्यांना फुलझाडं देऊया, तेही खूप खुश होतील आणि रोज त्यांना बघतील, पाणी घालतील, त्यांना असंच जपतील जसं आम्हाला त्यांनी जपलं. खूप वर्ष त्यांनी आम्हाला जपलं. आणि बाकीचे जे आमचे वर्गमित्र मैत्रिणी होते जे नेहमी मागे मागे असायचे, फारसं म्हणजे स्टेजवरती वगैरे जायचं जात नव्हते, अशाच जणा म्हणजे अशाच मुलामुलींच्याकडून आम्ही त्यांचं स्वागत केलं.
कोणत्याही विद्यार्थ्याच्याकडे कसलाही स्वार्थी नसतो. स्वार्थ एकच असतो की माझा विद्यार्थी चांगला आणि व्यवस्थित राहा. चसेगावमध्ये मी अनभिज्ञ होतो, मला काही कळणार. ह्याचा फोन आलेला, हा फोन नंबर अननोन आणि शहाजी आज मला असा का बोलतोय? मी जरा दोन्ही बाजूने गंभीर आणि ह्याच्यावरून गप्प.
या तिन्हीचा जर तुम्ही योग्य वापर केला तर तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल. आता ते तीन शब्दाचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना कळलेला आहे. आणि मग आपल्या जीवनाची प्रगती किंवा वामनराव पै म्हणतात की तू तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणजे आपण काय करायचं हे आपण ठरवायचं. म्हणजे आपला हात हा महत्त्वाचा आहे.
माझं गाव माझी शाळा, माझं गाव माझी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असे तिचे नाव. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असे तिचे नाव. कोणी विचारलाच जर शाळेचा पत्ता तर सांगायचं जुनं गाव. बरोबर आहे ना? म्हणजे आपल्याला कोणी पत्ता तर विचारला, बाबा कुठल्या शाळेत आहेस? जुन्या गावात. बरोबर आहे ना? <laughs> हिरवागार परिसर सोबती, हिरवागार परिसर सोबती, सोबतीला रानवारा. हिरवागार परिसर सोबती, हिरवागार परिसर सोबती, सोबतीला रानवारा. हसत खेळत राहत होता मैत्र्यांचा समूह सारा. चड्डी पांढरा शर्ट, डोक्यावर गांधी टोपी होती. बरोबर ना? आम्ही सगळी टोपीवर घालून. खाकी चड्डी पांढरा शर्ट, डोक्यावर गांधी टोपी होती. टोपी नसली डोक्यावर, पाटील आणि खुराडे गुरुजींची छडी मात्र नक्की होती. गेटमधून आत येतानाच जरी आमच्या खिशामध्ये टोपी असली तर येतानाच टोपी आम्ही गेटवर घालायचं, कारण आम्हाला माहिती होतं आत गेलं की छडी आम्हाला फिक्स आहेच. बरोबर आहे ना? असला जरी शर्ट फाटका, असला जरी शर्ट फाटका, असली जरी टोपी मळकी, असला जरी शर्ट फाटका, असली जरी टोपी मळकी, मात्र रुबाब आमचा न्यारा होता. मात्र रुबाब आमचा न्यारा होता, कारण आईने दिलेल्या निळीच्या रंगाचा रुबाब मात्र तोरा होता.
त्यानंतर आम्हाला आमच्या शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि सोबतच आमचे जे म्हणजे आमचे सगळे वर्गमित्र मैत्रिणी जे होते प्रत्येकानं आपापले अनुभव सांगितले आणि शाळेच्या जुन्या आठवणी, म्हणजे आम्ही पहिली ते चौथीपर्यंत ज्या पद्धतीने शाळेत येत होतो, खाण्यापिण्याच्या गोष्टी, डान्सच्या गोष्टी किंवा खूप साऱ्या गोष्टी, खेळतानाच्या मजेशीर हो म्हणजे मजेशीर गोष्टी ज्या व्हायच्या त्या, शाळेमध्ये घडणाऱ्या गोष्टी, अशा खूप खूप गोष्टी त्यांनी सांगितल्या. म्हणजे सगळ्या आमच्या जुन्या पुराण्या आठवणी ताज्या झाल्या. त्यानंतर आम्हाला खेळ खेळायचे होते आणि आम्हाला संगीत खुर्ची आणि इतरही खेळ खेळायचे होते, आम्ही ठरवलेले होते, पण वेळेअभावी ते सुद्धा आम्हाला शक्य नाही झालं. पण आम्ही संगीत खुर्ची खेळलो आणि खूप मजा आली.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. अन नखरेवाली कुठे निघाली, घालत साडी लाल गुलाबी, पागल करते तू.
मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बारीक माझा फोटो माझा काल, गुलाबी.
संगीत खुर्ची खेळून झाल्यानंतर तुम्ही बघत असाल आम्ही सगळ्यांनी डान्स केला आणि आमच्यापैकी कोणीही ट्रेन डान्सर नाही आहे, पण सगळ्यांनी ताल धरला आणि गाणीला वाज जे वाजतील त्याच्यावरती डान्स करत सुटलेलो आम्ही. आणि खरं सांगायचं तर खूप खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी. तर एवढं सगळं झाल्यानंतर आम्हाला जेवायचं होतं. आता मी पुढचं काही ब्लॉग शूट नाही केलेला, कारण जेवायला जात होतो त्यावेळेला भरपूर पाऊस पडत होता आणि खूप धावपळ झाली आणि सग आम्हाला कराडला जेवायला जायचं होतं. तर आम्ही सगळं आवरलं आणि पावसामध्ये तसंच आम्ही पटकन गाड्या काढल्या सगळ्यांनी आणि जेवायला गेलो. आणि सगळ्यांना गिफ्ट म्हणून आम्ही हे दिले फुलांची झाडं. तर अतिशय सुंदर झाडं आणि ते आजही माझ्याकडे त्याला भरपूर फुलं येत असतात. तर सर्वांना ही आठवण म्हणून फुलांची झाडं झाडं दिलेली आणि जाता जाता सगळ्यांचे असे ग्रुप फोटोज काढ काढले. आणि खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यातील आत्तापर्यंतचं म्हणजे एवढे वर्ष आम्ही भेटलो नव्हतो, पण भेटल्यानंतरचा जो आनंद होता सगळ्यांना तो एक वेगळाच होता आणि खूप जास्त एन्जॉय केला. सगळ्यांनाच खूप छान वाटलेलं की एवढ्या वर्षांनी आपण सर्वांना भेटतोय, त्या गोष्टीचा आनंद होता. आपल्या शिक्षकांना भेटलो, ज्या शिक्षकांनी आम्हाला खूप छान म्हणजे सांभाळून घेतलं, आम्हाला मोठं केलं, चांगले संस्कार दिले. तर असा हा दिवस खूप आनंदात गेला आणि हा एन्जॉय क केलेले दिवस आहेत ते म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावेत, म्हणूनच हा मी ब्लॉग शूट केलेला होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.